नमस्कार मित्रांनो, किसास मजेत ना? मजेत राहिलंच पाहिजे, कारण आता सण आणा दिवाळी ना, आणि तुम्हाला आणि तुम्ही सर्व परिवाराला माझ्याकडून दिवाळीने खूप खूप सारे शुभेच्छा. तर मित्रांनो, दिवाळी आणि म्हणजे छोटा छोटा गड किल्ले ब बनवण्याने खूप आवड रह प्रत्येकाला, आणि तशीच आम्ही पण आता छोटासा गड किल्ला बनवलेला आहात, ते तुम्हाला दाखवणार आहात. तर इसंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल, आणि तुम्हाला सर्व मित्र परिवाराला सर्वांना दिवाळीने खूप साऱ्या शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा. तर चला तुम्हाला गड किल्ला दाखवता. तर हेरा मित्रांनो, हेरा या सोहऱ्या गड करत, आता कना गड करत ते आम्ही नंतर गड पूर्ण हिल्यानंतर यांना नाव ठेवणार आहोत गडाना. हेरा गडाना काम चालू हा, आणि हेरा या पोरी किशा झटत गड गड करत गड किल्ला, ते गड किल्ल्यानं नाव आम्ही नंतर ठरवीन, मीटिंग करीन, ठरवीन आखणार आहोत. हेरा मित्रांनो, अशा प्रकारे गड पूर्णपणे तयार केलेला हा, सोहऱ्याने तयार केलेला हा. सकाळ सोहऱ्या तयार करत येत आणि हेरा एकदम मस्त त्यांनी गड किल्ला तयार केलेला हा मित्रांनो हेरा. तर हेरा मित्रांनो, गड रंगवण्याना काम चालू हा,
मला बेसायचंच नाही का?
आता यावर पाटावर बसला तुला.
हेरा
पाटावर पण नाही बेसायचं, मला डोक्यावर नाही खाली करायचं.
कलर काम चालू हा गडाना. कमेंट करी नका किसा काय कलर हिना गडाना तो.
मला दाखवू.
आणि आखणात म्हणजे.
तर मित्रांनो, हेरा रांगोळी चालली, कली रांगोळी काढ. आज लक्ष्मीपूजन हा. हेरा किल्ल्याने समोर गडाने समोर रांगोळी काढ आणि हेरा का कलीने सुंदर सुंदर अशी रांगोळी काढलेली हा. हेरा अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली हा. मित्रांनो, हेरा आमना गड किल्ला किसा मस्त सुंदर हा किसा तो. हेरा हेरा मावळे बिसना आणि आज हा लक्ष्मीपूजन आणि हेरा मस्त अशी रांगोळी काढली गड किल्ल्यावर. हेरा मस्त सुंदर अशी रांगोळी काढलेली हा आणि ह्याला गड आमना किसा मस्त चमकतो. पण कना गड हा तो मलाच माहिती नाही मित्रांनो, तुम्ही जागा कमेंट करीन.
हेरा ऐसा मावळ्या आहात आणि हेरा येट एक उतर खाल पाणी आणलं ये लावलं ये. आणि हेरा हे सगळा एक हरण हा रानामा. आणि हेरा एक हत्ती हा, हेरा टक सिंह पण हा. आणि हेरा हे सगळ्या मावळ्या हा. शिवाजी महाराज हेरा दिसना हा, हेरा टोपी पण हात हेरा. तर हेरा मित्रांनो एक दुसरा गड हा. आणि हेरा गड किसा चमक मस्त. आणि अजून पण हे पेंटिंग काम चालू हा, गौरी पेंटिंग कर गडाना काम कर अजून. आणि हेरा मस्त मस्त सुंदर सुंदर असा गड हा. आणि हेरा मावळे हा मस्त. हेरा शिवाजी महाराज दिसना आरामशीर. हिर कुठं वा हिरा का नाही
होती का तिकडे हिर?
सडा हेरा हिर हा, हिरी मग पाणीच नाही. आणि पाणी प्यावला जादू आलेला हा मित्रांनो, पण हिरी मग पाणीच नाही. कधी जादूनी पा पाणी गायब करा की काय. हेरा
विहिरीमध्ये अजूनही पाणी.
जादूनी सगळा पाणी पिदलेला हा. हेरा मित्रांनो एक तिसरा गड किल्ला. हेरा मस्त मित्रांनो गड हा, मस्त सुंदर सुंदर असा गड हा मित्रांनो. हेरा मस्त त्यांना मस्त पेंटिंग काम केलेलं हा हे गडाना सुंदर सुंदर. हेरा मित्रांनो हेरा.